मी ते पर प्रथम माननीय आमदार योगेशदादा कदम यांचे आभार मानते की वारंवार लोकांची ह्या रस्त्यासंबंधी तक्रार होती की हा रस्ता लवकरात लवकर चांगल्या स्थितीमध्ये व्हावा. ते दादांच्या कानावर गेल्यानंतर दादांनी लगेच ह्या कामासाठी फंड अवेलेबल करून रस्त्याच्या कामाचं आज भूमिपूजन होत आहे. आणि आम्ही सर्व जनता दापोलीची, अहमदनगर वार्डाची सर्व जनता, दापोलीची जनता खूप समाधानी आहे.
सर्वप्रथम मी माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री मनोहर जोशी सरांना भावपूर्ण श्रद्धांजली वा अर्पण करतो. आज.